नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग आहे तो संडेचा आहे, म्हणजेच संडेला मी शूट करते आणि तो तुमच्यापर्यंत मंगळवारी येतो. म्हणजे मंगळवारी आणि गुरुवारी आणि शनिवारी अशा आठवड्यातून 3 वेळा माझे मोठे व्लॉग येतात. तसेच बाकीच्या दिवसांना ज्या दिवशी मोठे व्लॉग येत नाही त्या दिवशी शॉर्ट व्हिडिओ असतात. हे सर्व बनवण्याची माझी एका दिवसाची मेहनत आहे. तर सकाळी उठल्यानंतर सकाळ सकाळ तर काय पाणीच येतं, त्याच्यामुळे कपडे जे भिजवलेले असतात रात्री तेच धुण्यासाठी लगेच बसून जाते.
उशांची
कवरं आहेत ना ती सर्व आठवड्याला चेंज होतात, पण आज कसं संडेला जरा कपडे कमी होते, त्याच्यामुळे उशांची कवरं सॅटर्डेलाच टाकली गेली गरम पाण्यामध्ये आणि ती हातानेच क्लीन होतात, त्याशिवाय त्याला पर्यायच नसतो काहीच. महिन्यातून एकदा चादरी आणि बेडशीटचा नंबर असतो, तो काही मशीनलाच लावला जातात, पण त्याच्या आधी ना गरम पाण्यामध्ये टाकून ठेवते रात्रभर, ब्लँकेट्स वगैरे असतील तर, आणि मग कम्फर्टमध्ये टाकून त्यांना छान स्मेलसुद्धा येतो. कपड्यांनाही तसंच मी करते, कम्फर्टमध्येच टाकते धुवून झाल्यानंतर. आता मी तसंच करते, कम्फर्ट म्हणजे 2-3 पाण्यातून वॉश केले की कम्फर्टमध्ये टाकून घेते. आता इथे कपड्यांचं काम माझं संपलेलं आहे. आता इथे पुढे कपड्यांचं काम म्हणजे सुकलेले कपडे घडी घातलेले त्यांनी, आणि आता हे ड्रायरला झाले ना कपडे की मग हे सुकत घालून घेणार. ही अशी रेग्युलरचीच कामं आहेत ती, म्हणजे वीकडेलासुद्धा हे असंच असतं. मी कपडे धुतले की मग ड्रायरलाही लावणार आणि सुकत घालणार, सुकलेले कपडे घडी घालून ठेवणार. फिक्स कामं आम्ही वाटून घेतलेली आहेत. तर चला आता बरेच दिवसांनी, म्हणजे मला असं वाटतं ह्याच्या आधीसुद्धा थोडाफार डीप क्लिनिंगचा मी व्हिडिओ शेअर केला होता. तर आता कसं संक्रांती 2 दिवसांवरतीच आहे, मग म्हटलं संडेला थोडीफार वरवरची साफसफाई करून घेऊया. आणि आपल्या रोजच्या वापरामध्ये येणारे टब, बादली आणि प्लास्टिकचे मग आहेत ते रेग्युलर वापरतो, तर पाणी त्याच्यामध्ये घेतो, साईटूनसुद्धा पाणी उडतं, थोडेफार येल्लोइश डाग उडतात आणि बुळबुळीतपणा पण येतो. ते तरी मला वाटतं 15-20 दिवसांनी क्लीन केलेच पाहिजेत. थोडाफार येलोइशपणा डाग वगैरे असं वाटलं ना की हां बाबा ह्यांना आता धुण्याची गरज पडते, तर मी एक संडे त्याच्यासाठी खास करून काढतेच. जवळजवळ 15-20 मिनटं जातील हे सर्व लाईनीमध्ये धुण्यासाठी, पण व्यवस्थितपणे धुतलं गेल्यानं की मनाला शांती मिळते, हां बाबा हे काम झालेलं आहे व्यवस्थितपणे. पाट आहे तो पाट म्हणजे बसण्याचा पाटला आहे त्यापासून मी संपूर्ण धुवून काढते. आणि त्याच्यासाठी ना कान्याकोपऱ्यामध्ये अगदी जाण्यासाठी माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रशसुद्धा आहेत, जे की कुठलाही कुठला असा डाग असा राहिला नाही पाहिजे कुठे.
जर का सुट्टीचा दिवस असेल ना तर कामं काय आहेत ना पटापट पटापट अशी मागोमाग उभीच असतात, मला तरी असं वाटतंय. शूज कधीपासून धुवायची होती, म्हटलं आज 15-20 मिनटं शूजसाठी सुद्धा देऊया. पाणी आहे तर मग काय धुवू काय नको असं होतं. फोर्समध्ये पाणी असतं, त्याच्यानंतर काय पाणी मग निघूनच जातं. तर इथे शूज माझे काढल्यानंतर मग ह्यांचाही शूजचा नंबर असतो, बाबा माझेही धुवा. आणि ते व्हाईटवाले आहेत त्यांना फक्त 2 वेळा यूज केलं ना लगेचच ते धुवायला पडतात, एवढे मळके होतात. आणि आता त्या शूजला मी घासते ना ते त्याला ना 8-9 वर्ष झालेले आहेत, अजिबात फाटल्या फाटत नाही आहेत. आणि जेव्हा जेव्हा धुवेल ना तेव्हा तेव्हा ते नवे कोरे करकरीतच वाटतात आणि मला घालायलाही सगळ्या ह्याच्यावरती सूट होतात.
चला, कामामागोमाग काम म्हणजे शूजचं सुद्धा काम झालेलं आहे. कधीपासून मी विचार करत होते की जाऊ देत, ह्या रविवारी धुवून काढेल, ह्या रविवारी धुवून काढेल. मग फायनली आज नंबर लागला. आता हे शूज वगैरे झाल्यानंतर मग सुकत घालण्याचं काम ह्यांचं आहे. म्हणजे एक एक करून घेऊन जाणार आणि गॅलरीमध्ये उभे ठेवणार. म्हणजे आपोआप पाणीसुद्धा निचरेल आणि मग थोडंफार ऊन आल्यानंतर त्याच्यामध्ये उन्हामध्ये सुकलेही जातील शूज. आता शूज झाल्यानंतर मग नंबर आहे पाटलाचा, जो बसण्याचा पाटला आहे प्लास्टिकचा त्याचा, तो सुद्धा माझा असंच वीक 8-10 दिवसांनी हात फिरवणं असतं, त्यामुळे काय एवढा क्लीन करण्याची तरी गरज नसते. पण कानाकोपरा जसा मी क्लीन करते ना, त्याच्यामध्ये थोडाफार जरी थोडा डाग असेल ना तर मी लगेच क्लीन करायला घेते. जी ही कामं आहेत ती डोळ्यासमोरचीच आहे आणि ती क्लीन केल्याशिवाय नाही मनाला चैन पडत. तसं माझं इथे काम आहे तसं त्यांचंसुद्धा दुसरीकडे त्यांची वेगळी कामं आहेत ती चालू असतात. म्हणजे फ्लोरिंग क्लिनिंग वगैरे, हे पुसणं ते पुसणं. आता हे मी बारदानं वगैरे धुवून काढते. तशी एक दिवस आड करून माझी पायाखालची जी बारदान आहे टॉयलेट बाथरूमच्या इथली तीसुद्धा क्लीन करणं असतं. फक्त संडेला कसं जास्त पूर्ण भिजवून ठेवते आणि मग धुवून घेते. तसंच मग टाईल्सचं लास्ट संडेला माझे धुवून झालेले आहे, त्याच्यामुळे मी आज टाईल्स धुतल्या नाही आहेत.
आणि
सण आहे तर मग पूर्ण वर्षाचा पहिला सण आहे नाही म्हटलं तरी. तर झालं बाथरूम वगैरे क्लीन झाल्यानंतर नेहमीच असतं आहे, बाथरूम जेव्हा क्लीन होतं ते टॉयलेट बाथरूम क्लीन झालं त्याच्यानंतर मग ह्यांचं फ्लोरिंगचं सगळं येत असतं. पाणी टाकून हे पूर्ण धुवून घेतात वायफरने. तर इथे पहा एवढं ते अधूनमधून पण धुणं असतं, त्याच्यामुळे कसं जास्त काय तर अजिबातच निघत नाही आहे, ते पाहू शकता तुम्ही. कारण की हे अधूनमधूनसुद्धा ह्यांचं काम आहे, हे काम माझ्या हातात नसतं, हे ह्यांचंच काम आहे आणि हे खूप छानसुद्धा करतात. ह्या सर्व कामांमध्ये एकट्याची खरोखर एकट्याने होऊ शकत नाही आहे, म्हणजे ह्या कामामध्ये जोड हवी आणि ह्यांची मला भरपूर जोड असते. बघा, वॉशिंग मशीन वगैरे हलवून वगैरे तिथून जे डस्ट वगैरे आहे ते क्लीन केली जातं पाणी टाकून, हा त्याच्यानंतर वायफरने फिरवलं जातं. कारण की नाही म्हटलं तरी धूळ कुठून येते काय माहीत नाही, पण भरपूर आज क्लीन केलं तर 2 दिवसांनी परत ती धूळ साचलेलीच असते. मशीनवरती पण भरपूर धुळीचा एकदम थर साचलेला असतो, तर मी आठवड्यालाच हे मशीनचं वगैरे धूळ पुसून घेते. आणि बेसिंग तर माझं मधून पण मध्ये पण क्लीन करणं असतं, कारण की ना पाण्याचा फोर्स मला वाटते कानाकोपऱ्यामध्ये जास्त पोचत नाही, त्यामुळे थोडाफार जरी डाग असेल ना तर मी असाच हात फिरवून टाकते अधूनमधूनसुद्धा. फक्त संडेलाच नाही धुवत, कारण की व्हाईट आहे त्याच्यामुळे डाग थोडाफार जरी असेल ना कण वगैरे तर लगेच दिसतो आणि तो मला तरी चालत नाही. त्याचबरोबर केंटवरती, ओव्हनवरती आणि मिक्सरवरती जे पण मी कपडे ठेवते ते चेंज करायचे आहेत, म्हणजे त्यांना गरम पाण्यामध्ये उंबळत ठेवायचे, रात्रभर उंबळतील, सकाळी मंडेला धुवून काढणार आणि त्याचबरोबर दुसरे कपडे त्याच्यावरती टाकले जातील. आता त्याचबरोबर मी बेसिंगसुद्धा क्लीन करून घेते. तसं रेग्युलरचंच क्लीन करणं असतं, म्हणजे भांडी घासल्यानंतर सकाळ संध्याकाळची, पण हे जरा एक्स्ट्राचं आहे ते ब्रश फिरवून घेते.
ते दिसतंच आहे की जास्त काही मळकट झाले नाही आहेत, फक्त मिक्सरवरचं थोडंफार दिसतं आहे आणि हे ओव्हनवरचं आहे, जास्त फारसे काही मळकट झाले नाही. म्हणजे महिनाभराने अगर चेंज केले ना तर मग जास्त मेहनत पण लागत नाही धुण्यासाठी. आणि दुसरे तर आहेच ना कपडे, ते अल्टरनेट चेंज करायचे. चला आता हे फटकन माझं वर चढणं आहे, कारण की जेव्हा कॅन्टच्या वरचा कपडा काढला तर म्हटलं आता वरती काय किती धूळ आहे ते बघून घेते आणि थोडं क्लीन करून घेते. तर मग हे म्हणाले की वरतूनसुद्धा थोडंफार हात फिरवू, जे कबाड्स आहेत त्यांना थोडीफार धूळ तिथे पण लागली असेल. लागलंच, दुसरं काम माझ्या हाताशी आलं. म्हटलं वरती चढलीच आहेस ना, मग वरचंही करून घे काम. तसंही वरच्या कबाड्सला काय एवढी डस्ट लागली नव्हती, कारण की जस्ट आता दिवाळी गेलेली आणि दिवाळीच्या आधी आमची पूर्ण डीप क्लिनिंग झालेलीच होती. त्याच्यामुळे फक्त मी सुक्या कपड्याने असं वरवर असं पुसून घेतलं फक्त. आता इथली एक साईड झाली तर म्हटलं दुसरी साईड कशाला सोडायची, तिथली पण क्लीन करून घेऊया म्हणून मग त्याच्या समोरचं कपाट आहे ते सुद्धा मी क्लीन करून घेतलं. कपाटं तर झाली आता सुक्या कपड्याने पूर्ण पुसून, पण माझ्या डोक्यामध्ये एक काम होतं की मला ते आज करायचंच होतं. म्हणजे माझ्या किचनच्या समोरची जी विंडो आहे ना तिला ना नॉर्मली असे फोडणीचे डाग थोडेफार उठतात ना, नॉर्मल होते, जास्त होईपर्यंत मी ठेवलेच नसते, पण म्हटलं ते आज काम करायचे आहेत. म्हणजे मला ना पारदर्शक अगदी समोरचं दिसलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे असं किचनमध्ये जेवण करताना आपलं समोर लक्ष जातंच ना, आणि मला जराही डाग आवडत नाही. तर मग मी ते पहिलं क्लीन करून घेतलं आणि ते क्लीन करेपर्यंत ह्यांचं होतं ते किंट वगैरे साफ झालं, त्यांच्यावरती वेगळे कपडे आहेत ते लावून घ्यायचं. आता हे बघा, फर्निचर व्हाईट असो किंवा ब्राऊन असो, कोणत्याही कलरचं ठेवा, पण धूळ ही साचलीच जाते. आणि प्रश्न असा असतो की धूळ ही येते कुठून? आणि हे जे डस्टिंग आहे ना ते क्लीन करण्याचं काम आहे ते आठवड्यातून कधीही होतं. म्हणजे जर धूळ हाताला अशी वाटली, डोळ्याला समोर दिसली की लगेचच सुका कपडे ते वेगळेच आहेत त्यांचे पुसण्याचे, तर ते फटकन घेऊन लगेच क्लिनिंग होते. पण आज म्हटलं तर करतेच आहे किचन, आणि आता हळदी कुंकूसुद्धा घरामध्ये आहे येणार, म्हणजे आता मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू मी जो घालते दरवर्षीप्रमाणे तो सुद्धा आहे. तर म्हटलं आता थोडीफार क्लिनिंग करूनच घ्यावा, मग लागलीच थोडाफार फक्त हात फिरवून घेतला, जास्त काही वेळ लागलाच नाही मला. घरामध्ये जेवढी कामं करू ना तेवढी कमी आहेत. फायनली फ्रेश होऊन पूजेला बसली, छानपैकी एकदम शांतपणे पूजा करून घेतली आधी, कारण की जेवढं काम केलेलं तेवढं अगदी मनाला मला प्रसन्न करायचं होतं पूजा करून. तसं तर काम करून मी तर प्रसन्न झालीच होती, कारण की माझी एवढी सगळी कामं आवरली होती, त्याच्यात आनंद होता. आणि मग देवपूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे. मी रवा डोसा बनवला, ह्याच्या आधीसुद्धा बऱ्याचदा बनवला, पण काय होतं नाश्त्यासाठी काय बनवायचं होतं, ब्रेड तर वीकली होऊन जातात, ऑमलेटसुद्धा, अंडंसुद्धा नव्हतं तसंही, नाही तर चपाती ऑमलेट बनवलंच असतं. पण जे काय असेल बॅटर वगैरे बनवायचं होतं इडलीचं वगैरे, मग इन्स्टंटवालं काय असेल, मग फटकन क्लिक झालं, बाबा रवा डोसा आहे फटकन होऊ शकतो. आणि मग फटकन बनवलं आणि दिलंसुद्धा नाश्त्याला, आणि एवढा छान क्रिस्पी डोसा झालेला काय सांगू.
या रव्या डोसाची गंमत काय माहिती आहे, मी जो 1 किलो रवा आणला तो बारीक रवा आणला. मोस्टली मी बारीक रवा नाही घेत, म्हणजे तो दिवाळीच्या वेळी घेतला जातो तो वेगळी गोष्ट आहे, पण मी बारीक रवा चुकून आणला, जाडा रवा समजून. आणि मी जेव्हा रवा डोसा करायला गेली तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे हा तो बारीक रवा आहे, आता काय करू. मग मी म्हटली आता फिश वगैरे पण म्हणजे जास्त आता आणलं जात नाही आहे, मग आता काय करणार. ट्राय केलं फक्त की बघूया, ट्राय मारूया काय होते, तर बिघडलं तर बिघडलं. तर पण बारीक रव्याने सुद्धा छान डोसे झाले, अगदी क्रिस्पी मनासारखे. हा रवा डोसा आहे ना तो ह्यांना भरपूर आवडतो, म्हणजे डोसे, आंबोळी, अप्पे वगैरे जे आहे पदार्थ त्यापेक्षा जास्त त्यांचा रवा डोसा फेवरेट आहे. बाहेर वगैरे कुठे गेलं तर पहिला रवा डोसा त्यांचा असतो, कारण की क्रिस्पी वगैरे असतो कदाचित, काय माहीत नाही, पण त्यांना भरपूर आवडतो. तर मग मी बनवतच असते, मला काय <laughs> आवडीवरती आहे, ज्यांना काय आवडतं मला काय आवडते ते फक्त बनवत राहायचं. आणि आवळा ज्यूस तुम्ही म्हणजे मी स्किप केला नाही, मी तुम्हाला दाखवते बघा, मी आवळा ज्यूस पिते. म्हणजे आजच्या कामांची किती घाई गडबड आहे तरीसुद्धा मी आवळा ज्यूस साईड बनवून घेतला नाश्त्याच्या आधी. आणि आता हा स्वरचा नाश्ता आहे, ह्यांचा तर नाश्ता झालात आणि आता इथे होते तो माझा नाश्ता, क्रिस्पी क्रिस्पी रवा डोसा. तर मस्तपैकी नाश्ता बिष्टा झालं, भरपूर सारी कामंसुद्धा झाली क्लिनिंगची. आणि आता जेवणाची तयारी. जेवणामध्ये मी फिशच बनवते. तर सर्वात आधी मी आता सोलकढीपासून सुरुवात करते आणि जेवणाची आहे ते डिटेल्स काही शूट करणार नाही आहे, कारण की संध्याकाळी मला काही वेगळे म्हणजे लाडू वगैरे बनवायचे, जसं नेहमी काहीतरी बनवते स्नॅक्स वगैरे तसंच. तर इथे आता माझी सोलकढी सर्वात आधी झालेली आहे. आणि भाजीमध्ये पुन्हा आले केळफुलाची भाजी. तर मला ह्यांनी बोललेसुद्धा की आता आणणार तर सारखी सारखी तीच भाजी बनवणार का, असं झालं ना आठवड्यातून 1-2 वेळा तीच तीच रिपीट भाजी, तर बोललंही जातं घरामध्ये. तर भोगीची भाजी, उद्या भोगी आहे तर भोगीची भाजी मी आणलेली आहे. त्याच्यामध्ये वाटाणे आणि गाजर मी आणि बटाटा घरातून वेगळा मी भाजीला ॲड करणार आहे. बाकी ही सर्व भाजी आहे ती दुपारी वगैरे साफ करून ठेवेलच मी, कारण की मग सकाळी घाई नको. भोगीची भाजी बनवण्याची पद्धत आहे ना ते सर्वांची वेगवेगळी आहे. माझी एक छोटीशी पद्धत आहे, म्हणजे खूप इझीवाली आहे, शॉर्टकट पद्धत मारते मी, न कधीतरी शेअर करेल तुमच्यासोबत. तर इथे मी केळफुलाची भाजी आहे ती थोडेफार केळफुलाची जी फुलं आहेत ना जी ते काढून घेते, कारण की ना मला ती जवळ्यामध्ये बनवायची म्हणून बाकीची मी ठेवून देते. आता ही काढू का नको काढू का नको चालू होतं, मग म्हटलं थोडीफार ठेवते. आता ही इथे बघा, ही केळफूल ना खूप मोठं होतं, त्याच्यामुळे मला कटलेटसुद्धा ह्याच्यामध्ये बनवायचे होते, कारण की आलाच आहे केळफूल घरामध्ये तर त्याचे वेगवेगळे प्रकार बनलेच पाहिजेत. तर इथे बघा सारसुद्धा माझा रेडी झाला आहे, जसा नेहमी बनवते तसाच. आणि इथे एवढाच जवळा सुका जवळा होता. आणि इथे केळफूळ आहे ते मी उकडून बारीक चिरून बिरून घेतलेलं आहे. आता त्याला फक्त सुकं जवळ्यामध्ये बनवणार आहे, फोडणी देणार आहे. फूल टाकून ना जवळ्यामध्ये भाजी खूप छान होते. आणि मी इथे लसूण थोडीशी टाकलेली आहे, कांदा, मिरची, कढीपत्ता सर्व फ्राय करून घेणार आहे. आणि साईडला माझा सारसुद्धा झाला आहे, जसा की मी रेग्युलर बनवते तसाच बांगड्याचं टिकलं बनवलं आहे.
हे ड्राय फिश आहे ना, ते शक्यतो माझ्या गावावरूनच येतात, म्हणजे आई पप्पा घेऊन येतात. आता हे आहे ना वाटीभर तेवढंच आहे, बाकी सगळं संपलेलं आहे. आता पुन्हा पावसाळ्याची तयारी, जेव्हा उन्हाळ्यामध्ये एकदम सुखं अगदी खटखटीत सुकलेलं असतं ना ड्रायफिश, तसं आई घेते आणि सुकवतेसुद्धा आणि मला पॅक करून पाठवतेसुद्धा, म्हणजे घेऊन येते. तर फोन करून मी सांगितलंच आहे. ते इथे टोमॅटो वगैरे टाकलेलं आहे आणि थोडे मसाले म्हणजे लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे, कोकमसुद्धा टाकले आहे मी तेव्हाच. कांदा टोमॅटो मसाल्यांमध्ये फ्राय झालं की मग त्याच्यामध्ये केळफूल आहे ते आणि जवळा आहे तो भाजून घेतलेला आहे मी, भाजला आहे आणि व्यवस्थितपणे 2-3 पाण्यातून धुवून काढला आहे, तोसुद्धा मिक्स करून घेतला आहे. आणि आता वरतून चवीनुसार मीठ टाकणार, थोडीशी वाफ काढून घेणार. एकदम झटपट जसं आपण सुका जवळा बनवतो ना तशीच ही भाजी होते. 2-3 मिनटं फक्त वाफ काढावी लागते, वरतून कोथिंबीर टाकायची, भाजी रेडी होते खाण्याला. आणि भाकरीबरोबर काय लागते ही भाजी, खूप मस्तच लागते. बाजूच्या शेगडीवरती ना माझं बांगड्याचं तिकलंसुद्धा रेडी झालं आहे. त्याच्यामध्ये मी 4-5 ना त्रिफळ टाकले आहेत, कधीतरी टाकते तसं, तिकल्याला छान चव येते. आणि कोथिंबीर टाकून माझं हे केळफुलाचं जवळ्यामधलंसुद्धा रेडी झालं आहे आणि बांगड्याचं तिकलंसुद्धा रेडी झालं आहे. असं इतकं छान जेवण आहे नॉनव्हेजचं, म्हणजे मासळी वगैरे, तर तांदळाची भाकरी कशी चुकेल. तांदळाच्या भाकऱ्या पटपट भाजून घेतल्या, साईडला भातसुद्धा झाला आहे. आज काय केलं माहिती आहे, सर्व जेवण करून घेतलं, म्हणजे उलटंसुलटं सगळं केलं. सोलकढी आधी, त्याच्यानंतर सगळं बाकी तिकलं वगैरे, आणि सर्वात शेवटी मच्छी फ्राय ठेवली. ते म्हणजे गरम गरम मच्छी खाण्यामध्ये वेगळीच एकदम ताजी टेस्ट लागते गरम गरम खाण्यामध्ये, थंड खाण्यामध्ये एवढी काय मजा येत नाही. तर मग ताट रेडी करते मी, कांदासुद्धा ठेवला आणि एकदम सिम्पल असं जेवण झालं, जास्त काही फिश खाल्लं नाही गेलं. भांड्यांचा रगाडा आवरला पहिला, कारण की दुसऱ्या कामांना सुरुवात करायची होती. किचनमधली भांडी आवरल्यानंतर पूर्ण किचन क्लीन केल्यानंतर थोडंफार एडिटिंगसाठी बसली, थोडा अभ्यासही घेतला. त्याच्यानंतर मग भांडीसुद्धा ही लागली, जी निचळली होती तीसुद्धा लावून घेतली. त्याच्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात केली. संडेचा दिवस आणि सुट्टीचा दिवस असतो, मग त्याच्यामध्येच पाहुणे रावणे पण येतच असतात मध्ये मध्ये. तर आमच्याजवळच अशी आत्या राहते आमची, तर आत्या सासू, तर तीसुद्धा आलेली, थोडंफार गप्पा मारल्या. जेवण तर काय नेहमीच बनत असतं आणि थोडंफार उशीर झाला तर काय होतं, मग तसंच मग आत्याबरोबर गप्पा मारल्या, मग जेवणाला थोडासा उशीर झाला. तर संध्याकाळची वेळ आहे आणि मी बनवते तिळाचे लाडू, कारण की संक्रांती आहे 2 दिवसावरती, मग तिळाचे लाडू मी घरामध्येच बनवते दरवर्षी. तर तीळ साईडला करून ठेवले, कारण की ते साफ करायचे होते. त्याआधी एक स्नॅक्स बनवते, तो म्हणजे मक्याचा चिवडा. दुसऱ्या कढईमध्ये मी शेंगदाणे भाजायला ठेवले आणि एका कढईमध्ये शेंगदाणे फ्राय करायला ठेवले. आणि शेंगदाण्यांना कसं थोडा वेळ लागतो, तोपर्यंत मी तीळ साफ करायला घेतले. काही खडा वगैरे आहे का, तसं तर काही भेटलं नाही.
आज मी स्नॅक्समध्ये बनवते मक्याचा चिवडा. मक्याचा चिवडा असोत किंवा पातळ पोह्यांचा चिवडा असोत, तेल खूप कमी लागतं आणि खूप इझी आहे बनवायला घरामध्ये. जसं बाहेर जसं मिळतो ना मक्याचा चिवडा किंवा महालक्ष्मी चिवडा, खूप ऑइलमध्ये तळलेला असतो आणि एवढा मसाला असतो, जे मसाला मी जर चिवडा तो टेस्ट केला किंवा खाल्ला ना की त्या मसाल्यांचेच ढेकर येत बसतात, ते मला जमतही नाही. ह्या कढईमधले माझे शेंगदाणे झालेले आहेत. आता मी थोडंसं खोबरं आहे ना ते सुद्धा तळून घेते. साईडला माझी जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा काढले आणि तीळ आता भाजून घेते. बघा, जे पॉसिबल असेल ना त्या गोष्टी, म्हणजे जे पदार्थ ते पदार्थ मी घरामध्येच बनवण्याचा प्रयत्न करते. बाकीचे तर कधीतरी बाहेरून आणलेच जातात. आणि बाहेरच्या गोष्टी आहेत पदार्थ, म्हणजे चिवडा असो चकली असो, ते पाम तेलमध्ये तळले जातात आणि काय माहीत नाही कोणत्या तेलामध्ये तळले जात असतील, कधीचं तेल असेल आयडिया नसते. जेव्हा आपल्याला घशाला वगैरे इन्फेक्शन होतात, खोकला येतो, लहान मुलांनासुद्धा देण्यासाठी म्हणजे बरोबर नाही आहे. मग माझे तर हेच प्रयत्न असतात की जास्तीत जास्त घरामध्ये ज्या पॉसिबल गोष्टी आहेत त्यासुद्धा मी घरामध्ये बनवू शकेल आणि त्याच्यासाठी मी वेळ देते. तर इथे बदाम फ्राय करून घेते. काजू आहेत ना, थोडेफार काजूसुद्धा घेतले, ते नंतरला मी फ्राय करून घेणार आहे. आणि इथे एकदम लो फ्लेमवरती माझे तीळ भाजले जात आहेत तिळाच्या लाडूसाठी. मी पाहिलंच आहे की 2 ते 2.5 पळी फक्त तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच मी थोडं थोडं करून सगळं फ्राय करून घेते. आता इथे काजूसुद्धा फ्राय झालेले आहेत. आणि हा चिवडा तर किती सिंपल आहे, त्याच्यामध्ये मी मिरची टाकली नाही आहे, कारण की मला कोणताही मिरचीचा प्रकार ह्याच्यामध्ये ठसका देणारा नको होता. तर मी ते कढीपत्ता टाकला आहे, त्याच्यामध्ये आता भाजकी चणा डाळ आहे ना तीसुद्धा टाकून घेणार, फ्राय करून घेणार फक्त हलकीशी, मग कडक होईपर्यंत कढीपत्ता. तीळसुद्धा व्यवस्थित भाजले गेलेत. आता ह्या कढीपत्त्यामध्ये माझ्या लक्षात आलं लगेच भरपूर सारे मनुके पडलेले आहेत. म्हटलं थोडेफार मनुके आता ह्याच्यामध्ये टाकूनच घ्यावे, चिवड्यामध्ये छान वाटेल. तर मनुके टाकले, त्याच्यानंतर मी डाळ टाकणार आहे. आणि डाळ आणि मनुका 1-2 सेकंदसाठी फक्त फ्राय करून घेणार आणि मग ते सुद्धा त्या जे काढलेले आहे आधी शेंगदाणे, खोबरं, मनुके सॉरी काजू वगैरे त्याच्यामध्ये परत काढून घेणार. आता मक्याचा चिवडा आहे तो फक्त तळून घ्यायचा आहे. तर त्याचं पॅकेट आहे ना मक्याचा चिवड्याचं कच्चंवालं, ते मी फक्त 25 रुपयाला आणलेलं आहे. 25 रुपयाला पाव किलो आहे मला असं वाटतं आहे. आणि त्या पाव किलोमध्ये फक्त मी अर्धच पॅकेट वापरलं आहे, अर्धं नंतरला ठेवलं आहे, कारण की जास्तीचा पण नाही करून ठेवत मी, 8-10 दिवस चालेल तेवढाच बनवते. आणि मका आहे तो म्हणजे तळल्यानंतर फुलून जातो अगदी, त्याच्यामुळे तो जास्तच वाटतो. आणि त्या हिशोबावरतीच मी बाकीचं मटेरियलसुद्धा घेतलेलं, म्हणजेच शेंगदाणे असोत, खोबरं असोत, काजू, बदाम वगैरे सर्व.
ते अर्ध पॅकेट तसंच राहिलेलं आहे आणि अर्ध्याचेच मी केलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त थोडा हलकासा मी लाल तिखट टाकणार आहे, कमीच टाकणार आहे, हळद टाकली नाही आहे आणि चवीनुसार मीठ आणि पिठी साखर टाकून घेणार, टॉस करून घेणार सर्वत्र मसाला आणि सगळं मीठ बीट लागलं पाहिजे असं. माझा चिवडा झालेला एकदम कमी वेळामध्ये तयार झालेला आहे. तो थोडा वरतून आमचूरसुद्धा टाकू शकतो, पण मी चाट मसाला टाकला, थोडा चटपटीत असा टेस्ट येईल त्याला म्हणून थोडासाच टाकला अगदी, आणि अंदाजे असा हातावरती घेऊनच टाकला. तिळाचे लाडू तर किती एकदम इझी आहेत बनवायला, बापरे. तर सर्वात आधी शेंगदाणे आहेत त्यांच्या साली काढून घेतल्या आणि ना वाटीने थोडं मी त्यांना प्रेस केलं, म्हणजे त्यांच्या डाळबी आहेत ना त्या सेपरेट होऊन जातील, अख्खे अख्खे राहणार नाही. एक चमचा तूप घेतलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये एक वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि थोडं 2-3 चमचे पाणी टाकलं आहे, म्हणजे पटकन गूळ वितळेल म्हणून पाणी टाकलं आहे. गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर मग त्याला जसं चेक करतात तसं चेक करून घेतलं आहे, गोळा तयार होतो आहे का हातावरतीच, म्हणजे मला त्याचा लाडू सॉरी तीळ टाकायला. पण ते चेक केलं तर पातळच होतं मिश्रण, पाण्यामध्ये तसं चेक करतात तसं चेक केलं, गोळा काय तयारच होत नव्हता. मग आणखीन थोडा वेळ कडू दिलं गूळ, त्याच्यानंतर मग परत चेक केलं तेव्हा थोडासा हलका गोळा तयार होत होता, कारण की मला जास्तही कडवायचं नव्हतं, नाही तर कडू झाले असते लाडू आणि कडक वगैरे झाले असते, म्हणून मग मी थोडे सॉफ्टच ठेवले. तर इथे प्रॉपर असं झालेलं आहे पाक. आता मी त्याच्यामध्ये तीळ टाकून घेणार. तीळ टाकून झाल्यानंतर मग ते साईडला डाळब्या करून ठेवलेले शेंगदाण्याचे ते सुद्धा टाकून घेणार. मग त्याच्यामध्ये थोडीशी ना हिरवी वेलचीची पावडर टाकणार आवडीनुसार, मला थोडीशी टेस्ट पाहिजे होती त्याची म्हणून ते सुद्धा टाकून घेतलं, मिक्स करून घेतलं व्यवस्थितपणे. आणि हे लाडू आहेत ते हाताला चटके लागणार तेव्हाच वळायचेत पाणी लावून हाताला, मग ते पटापट वळून घेतले. आणि या लाडूचं मिश्रण आहे ते थंड होण्याच्या आधीच गरम गरममध्येच वळायचे असतात, तर माझी पटापट पटापट अगदी घाई चालू होती, कारण की हे मिश्रण थंड होऊ द्यायचं नव्हतं. वर्षातून एकदा तरी म्हणजे संक्रांतीच्या वेळी हे लाडू मी बनवतेच बनवते. आणि थोडेसे तीळ मी काढूनसुद्धा ठेवले, तर इथे माझे लाडूसुद्धा पटापट वळले गेलेत.
इथे ना अधूनमधून माझ्या हाताला ना चटकेच लागत होते. म्हटलं पटकन चटके लागायचं ना तसं लगेच पाणी घ्यायचे हाताला आणि फटाफट वळत होते. मरू देत ते लाडूचे आकार जाऊ देत, फक्त लाडू वळला जाऊ देत. पण हां, बऱ्यापैकी आकार येत होता. बघा किती छान गोलाकार असा आकार आलेला आहे लाडूला. हे मेथीचे लाडू कधीपासून म्हणजे आता पहिला राऊंड तर माझा संपलेलाच होता, म्हणजे 15-20 दिवसांपूर्वी, मला असं वाटतं महिनाभरापूर्वीच बनवलेला तो राऊंड तर संपलाच होता. तर हा सेकंड राऊंड आहे आणि त्याच्यामध्ये मी ओट्स टाकलेत ह्यावेळी, बाकीचं तांदळाचं वगैरे पीठ न घेता. तर हे लाडूसुद्धा मी पटापट बनवून घेतले. म्हटलं थंडी संपायच्या आधी डिंकाचे असो, डिंकाचे तर झाले, मेथीचेही बनवून झाले, परत एकदा मेथी, कारण की घरामध्ये हा मेथीचा लाडू मला तरी आवडतो आणि बरोबर बाकीचेही खातात, म्हणून म्हटलं पौष्टिक लाडू आहे, काहीतरी पोटामध्ये एक जरी गेला तरी बास आहे ना, दिवसभराची आपल्याला एनर्जी त्याच्यामध्येच तर असते. तर इथे तिळाचे लाडू रेडी आहेत, मेथीचे लाडू रेडी आहेत आणि बरोबर मक्याचा चिवडासुद्धा माझा रेडी आहे, होममेड. जेवणाचं काय सकाळचंच थोडं थोडं आहे, तर संध्याकाळला म्हटलं ऑमलेट करेन, त्यासाठी मला अंडीसुद्धा घ्यायची होती आणि आता स्वतःला pamper करायला मी निघाली आहे. आणि लाडू आहेत ते थोडेसे डब्यामधून घेतले जाऊबाईंना द्यायला, जवळच राहतात तर म्हटलं जाता जाता देता येईल त्यांना. आणि थोडंफार सणाचं आपल्याला थोडं घराची तर साफसफाई झाली, घरामध्ये पदार्थही बनवले. काही सणांना आपल्याला छान दिसायला नको, तर मग मी गेली पार्लरमध्ये, फक्त आयब्रोज आणि वॅक्सिंगच करण्यासाठी मी जाते, बाकी काही करत नाही, जे पण आहे ते घरीच करते. हार्डली 15 ते 20 मिनटामध्ये मी बाहेर पडले आणि हे बिचारे दोघे पण थांबलेले होते माझ्यासाठी. घरी आल्यानंतर पटकन जेवण करून घेतलं, साधं सिम्पल ऑमलेट आणि भाकरी केली फक्त. नेक्स्ट डेचं टिफिन बॉक्स रेडी केलेला आहे, तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.